मावळ येथील ग्रामपंचायत अधिकारी कल्याणी लोखंडे यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. गोवा येथे 9वे जागतिक युवा प्रतिमा परिषद आणि पुरस्कार सोहळा आयोजित Image International Research Association Goa राष्ट्रीय प्रमुख सरपंच संघटना, बाबू जगजीवन राम कला संस्कृती आणि साहित्य अकादमी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. हा सोहळा दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी कला आणि साहित्य विभाग, संस्कृती भवन, पाटो पणजी येथे करण्यात आला. यावेळी पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील जांभूळ गावचे ग्रामपंचायत अधिकारी कल्याणी ज्ञानेश्वर लोखंडे यांना डॉक्टर सुनील गायकवाड, माजी खासदार यांच्या शुभ हस्ते आदर्श ग्रामपंचायत अधिकारी राष्ट्रीय पुरस्कार 2025 देण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याकरिता चंद्रकांत कवळेकर, गोव्याचे माजी उपमुख्यमंत्री डॉक्टर संदीप खोचक, देवानंद कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार सोहळा पार पडला. Bureau report, Maharashtra crime spot news, Maval.